जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समनापूरच्या शाळेत अवतरली पंढरी. अहमदनगर Yuva Dhyeya. वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, पालखी मिरवणूक आणि विठू नामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात समनापूर जिल्हा परिषद मराठी शाळेत विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा रंगला. विठ्ठल रखुमाई, संत नामदेव, संत सावता महाराज, संत चोखामेळा, संत कान्होपात्रा, संत मुक्ताबाई, संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, वासुदेव व अन्य संतांच्या वेशभूषेत केलेले विद्यार्थी रिंगण सोहळ्यात आकर्षण ठरले. दरवर्षीप्रमाणे यंदाही समनापूर मराठी शाळेमध्ये आषाढी एकादशी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेतील सर्व मुलामुलींनी यावेळी वारकऱ्यांचे पोशाख परिधान केले होते. कोणी विठोबा तर कोणी वासुदेव बनले होते. सकाळी शाळेच्या मैदानावर पालखी सोहळा पार पडताच पंढरपूरच्या वारीप्रमाणेच गावातून दिंडीचे आयोजन करीत गावातील म्हाळोबा मंदिर, मारुती मंदिर, सावता महाराज मंदिर व भगवान बुद्ध विहार परिसरातील पटांगणात भव्य रिंगण सोहळ्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. मुलांच्या हातात भगवे झेंडे, वारकरी पताका, टाळ, मृदुंग, चिपळ्या तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे बघून जणू खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. यावेळी विविध भक्तिगीतांवर नृत्य व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बिवारीला येऊ द्या की या गीत नृत्यामध्ये सर्व जाती धर्मांच्या मुलांनी उत्स्फूर्त सहभाग घेत मुक्तछंदी धनगरी नृत्य सादर केले. एरवी शाळेच्या गणवेशात असलेले लहान मुलं मुली आज मात्र पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ आणि नऊवारीत आलेल्या मुली, केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तान भूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रखुमाईच्या भक्तीत दंग झालेले बाल वारकरी समनापूर मराठी शाळेमध्ये अवतरले. यावेळी ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला आणि अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले. सर्व शिक्षकांनी जय जय राम कृष्ण हरी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, ज्ञानोबा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम या अभंगाचे गायन करून टाळ व वीणा यांच्या तालावर ठेका धरत नृत्य तसेच विठ्ठल फुगडी खेळून प्रत्यक्षात श्री क्षेत्र पंढरपुरातील भक्तिमय वातावरण समनापूर शाळेच्या क्रीडांगणावर व गाव मंदिर परिसरात निर्माण केलं. विद्यार्थी आणि शिक्षकांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा, तुळशी व भगवत ध्वज घेऊन अभंगाच्या ठेक्यावर नृत्य व फुगडीचा आनंद घेऊन या नयनरम्य सोहळ्यात आपली भक्ती अभिव्यक्त केली.
रिंगण आटोपल्यावर टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरायाची भजने गात आणि पसायदान म्हणत या सोहळ्याचा शेवट झाला. समनापूर मराठी शाळेची आठ वर्षांची परंपरा. गेल्या आठ वर्षांपासून मराठी शाळेच्या माध्यमातून रिंगण सोहळा आयोजित केला जातो. मध्यंतरी कोरोना काळातही या रिंगण सोहळ्यास खंड पडू दिला नाही. या दोन वर्षी ई दिंडीचे आयोजन करण्यात आले. तसेच दरवर्षी दिंडीचे आयोजन केले जाते. यावेळी पावसाने आम्हाला साथ दिली आहे, म्हणून आम्ही शाळेत पंढरपूर उभं करू शकलो. यंदाचा हा रिंगण सोहळा आनंददायी ठरला असून सर्व शाळा शिक्षकांच्या सहकार्यानं हे शक्य झाल्याचे मुख्याध्यापिका राजूबाई करपे यांनी सांगितले. शाळेजवळील अहिल्यानगर रस्त्यावरून पंढरपूरकडे पायी दिंडी पालख्या सोहळा मोठ्या उत्साहात पंढरपूरकडे रवाना झाला. राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखोच्या संख्येनं भाविक भक्त मोठ्या श्रद्धेनं दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये दाखल झाले आहेत. हा वैष्णवांचा मेळा खूप मोठा असून या वारीत सर्व साधू संतांच्या पालख्या येत असतात. अशा विठ्ठलाचा सोहळा अनेकांना अनुभवता येत नाही. त्यामुळं शाळेतील विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना पंढरपूर अनुभवण्यासाठी शाळेचाच दिंडी सोहळा आयोजित केला जातो.